नमस्कार, मी अक्षय नेरुरकर. मी आत्ता मित्रांनो उभो असाय मालडीमधल्या पारावर. बऱ्याच जणांका माहिती असतला आणि बऱ्याच जणांका माहिती पण नसात, तर त्यो ह्यो मी तुमका सांगण्याचो प्रयत्न करतोय. तर बऱ्याच वर्षांपूर्वी मालती बंदर नावान ह्या बंदर खूप प्रसिद्ध होता. सिंधुदुर्गातल्या प्रमुख बंदरांपैकी एक ह्या बंदर होता. आणि आपल्या गावामध्ये नारायण मंदिर हा, तर त्या नारायण मंदिरच्या नारायणाच्या ज्या सत्यनारायणाच्या पूजेमध्ये मालती बंदरचो उल्लेख आहे ना, ता मालती बंदर ह्या तुम्ही बघू शकतास. मागे मागे जी नदी बघतास तुम्ही, त्या नदीवर ह्या बंदर असा. आडवलीचा बंदर पण हेकाच जॉईंट आहे. त्यानंतर बांदिवडा, पुढे तोंडवळी तळाशीलपर्यंत ही नदी गेली हा, जी गड नदी असा. तर आज व्हिडिओ करण्याचा प्रमुख उद्देश म्हणजे आपल्या गावात जी काय कामं चालू आहेत ती तुमका दाखवची आहेत ह्या व्हिडिओ व्हिडिओमधना. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकतास नारायण मंदिर ह्या पण आपला एक प्रमुख देवस्थानांपैकी एक आहे या गावातला, म्हणजे आपला ग्रामदैवत. आणि त्याच्यानंतर हा पावनाई रवळनाथ मंदिर. तर ही देवस्थानं जशी प्रचलित असत तशीच अजूनही एक चाळादेव म्हणून आपला एक देवस्थान आहे ह्याच गावातला. तर तिकडे पण नूतनीकरणाचं काम चालू आहे, तर मी तुमका दाखवतोय. तर त्यानंतर एक आपल्या ह्या नदीक ना जॉईंट होणारा एक पूल हा, मोठो ब्रिज हा, जो आडवलीक आणि आपल्या मालडीक जॉईंट करता ब्रिज. तर तो ब्रिज झाल्यानंतर ना आपल्या जवळजवळ पंधरा किलोमीटरचं अंतर कमी पडटला आपल्या आचऱ्याक जाऊसाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला जो विरण बाजारपेठचा मार्केट हा, तर मार्केट पण मोठ्या होण्याचा एक का प्रमुख कारण म्हणजे त्या तो ब्रिज असतो. कारण तो एक ब्रिज झाल्यानंतर मग जे आचऱ्यात किंवा कणकवलीत जे बाजारात जातात तेच आपल्या विरण बाजारपेठेमध्ये येतले. तर मी तुमका त्या सगळा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ फक्त पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ आपण सुरुवात करूया.
तर ह्यो आपलो चाळादेव रंगमंच हा, जिथे दरवर्षी इकडे सत्यनारायणाची पूजा असताना त्यावेळी इकडे नाटक वगैरे असतं, नाटक दैकाला वगैरे जो काय असतात तो, म्हणजे ऐसपैस जागा पूर्ण. इकडे सगळी मंडळी बसलेली असता. आणि आता जो आहे ना, आता ह्यो जो वरचो माटव हा, तो माटव थोडंसं वाढतलो हा त्या सायटीन पण आणि पुढच्या सायटीन पण, म्हणजे खूप जागा होतली हा. आणि ज्यावेळी देवस्वारी येता नारायण मंदिरातून किंवा आपल्या पावनाई मंदिरातून, तेव्हा इकडे थांबला जाता. म्हणजे तिकडे काय म्हणतात ते तरंग असतात ना, ते इकडे भेटीसाठी थांबतात आणि त्याच्यानंतर मग इकडे त्या समोरचा तिकडचं मंदिर हा, त्या मंदिरामध्ये जातात वस्तीसाठी. तर त्यासाठी इकडे लोकांका पूर्ण जागा, खूप मोठं गाव हा, त्याच्यामुळे लोका पण त्या देवस्वारींबरोबर जी येतात त्यांका सगळ्यांका जागा व्यवस्थित पुराक होई. त्यासाठी हे आपले सगळे कॉन्ट्रॅक्टर वगैरे कोण नाही तिकडे, हे सगळे गावातलेच कारागीर आहेत आपल्या. आणि बऱ्यापैकी इकडे काम एकदम फास्ट चालू हा. पावसामध्ये तो चिखल उडावता कामा नये म्हणून इकडनं पॅक केलेला आहे बघा. खाली इकडे लादिये वगैरे येतलेत मस्तपैकी, त्या साईडीक बसाक दोन्ही साईडीक तुमका हे येतलेत, दोन्ही साईडीक बसासाठी जागा होतली हा. आणि तिकडे देवस्थानात त्यासाठी आता काम चालू आहे, आता सुशोभीकरणाचं काम चालू आहे, काहीतरी पाठीमागे काहीतरी एक नवीन डिझाईन करतलेत. काय मग जुना काय काय चेंज केलेला आहे ह्याच्यात आता?
त्याच्यात जुना आता आपला पाषाण तसाच ठेवला आहे, बाकी सगळा जवळजवळ नवीनच केलेला.
पाषाण तसाच ठेवून बाकीचा सगळा नवीनच झालेला.
हे ह्या हय पहिले ते लोखंडी होते, लोखंडी ग्रिल होते.
हे पहिले ग्रिल होते, लोखंडी ग्रिल होते. आता हे वतून याच्यावर लादी बसवची आहे.
हां
हा, ढोलपुरी लादी, बाहेरून आतून मार्बल.
ढोलपुरी.
ओके.
ही बैठक केलेली आहे. पहिला कसा होय सगळा घाणीचा पाणी घाण सगळे हे ये पावसात
हां पावसात.
पावसात.
ती देवारा थंय जाय, त्याच्यामुळे हा पॅक केला बंद सगळा.
ओके ओके ओके.
आता थंय ती कमानी ठोकून त्याच्यावर डिझाईन करूची खाली
त्याच्यानंतर हय हय खाली लादी आहे,
आता खाली पण लादी गेला आणि जागा पण आता मोठी झालेली आहे आता पहिल्यापेक्षा.
लादी लादी जागा पहिल्यापेक्षा जागा मोठी झाली हा. हय मार्बल, थंय मार्बल, वर पण मार्बल, बाजूसून संपूर्ण टायल दोन बाय चार मध्ये स्टाईल दिली आहे ना, ती बाजूसून संपूर्ण बसवच्या, म्हणजे सगळा
तर त्यासाठी पण बसाक मिळतला धक्को.
बसाक मिळतला. दोन्ही साईडच्या बसाक मंडप थोडं काढून चेंज करूचा, पुढे मंडप वाढवचा थोडं.
उद्या ही देवस्वारी इली तरी आपली येताना सरळ येतली, म्हणजे वाट अडचण आता होऊची नाही कुठली, व्यवस्थित जाते.
हां, तो चौथरो जुनो होतो, तो काढून नवीन केलेलो आहे इकडे कॉन्क्रीटचो, पूर्ण मजबूत. हे बघा,
घेऊन जाणार आता.
ओ बाबा, खंय चाललास? थांबा, नाश्ता खाऊ, नाश्ता खाऊक थांबा, नाश्ता खाऊक.
हा मस्त.
हे आपले माळलीतले गावकर होता, बाबा गावकर.
कोण बोलतो?
कोण बोलत नाही हा, व्हिडिओ कॉल नाही, व्हिडिओ करतोय.
हो.
मुंबईवाले बघतले होत आता काय चालू आता घराकडे, हय, चाळ्याकडे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकतास यासाठी आपल्या पोकलँड आणून ठेवलेलो आहे एक, म्हणजे, अ, पुलाचं काम चालूच हा, कायम चालूच असतं. आता जवळजवळ तीन वर्ष झाली आहेत आणि ह्या पूल एवढा उभ्या राहिला. आणि तुम्ही बघू शकतास, हे बघा ह्याची हाईट आहे ना, ही हाईट, अ, माका नेमकी माहीत नाही किती आहे ती, तरी पण पाणी एवढा पावसात असता की ते कचरो अडकलेलो होतो. बघा हे जो दिसता पिलरला मध्ये मध्ये कचरो अडकला, म्हणजे एवढा वरून पाणी जाता ह्याच्या. आणि ह्यो ब्रिज झाल्यानंतर ना तो समोर दिसता तो आडवली आपल्या गावा, आणि त्यासाठी क-, समोर दिसता तुमका तो पीर हा, म्हणजे मुसलमान लोकांचा जो पीर असता ना पीर, तर तो त्या खडकांमध्ये हा, म्हणजे एक भारी स्पॉट आहे तिकडे. ते समोर तुम्ही बघू शकतास त्यासाठी तो आडवलीचो बंदर हा. आणि आपण मगाशी होतो ना तर त्याच्या समोरच त्या साईडी का पुढे तर आपला maldi बंदर हा. तर ह्यो ब्रिज झाल्यानंतर जवळजवळ पाच ते सहा पलीकडच्या गावांका, पलीकडच्या गावांचो पाच ते सहा गावांचो आपल्या बाजारपेठेशी संपर्क येतलो आणि नक्कीच आपली बाजारपेठ पण थोडीशी मजबूत होतेली या. तर त्या दृष्टीने एक चांगला आहे या. आणि ह्यो, ह्यो पात्र बघा तुम्ही नदीचा, किती मोठा पात्र आता, खूप मोठा पात्र. आणि कायम वर्षाचे बारा महिने इकडे पाणी असतं. इकडे मासेमारी पण केली जाता. यासाठी चुनवरे गाव हा पुढच्या साठी, आणि यासाठी आपलो ह्यो maldi गाव. मित्रांनो तुम्ही बघितलास की आपल्या malond गावामध्ये काय काय उपक्रम चालू आहेत, काय काय कामं चालू आहेत. तर आपल्या चाळा देवाकडचं जे काम चालू आहे नूतनीकरणाचा, तर कोणाक जर आर्थिक देणगी स्वरूपात जर त्यांका काय मदत करूची असत तर खाली तुमका स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसता त्यावर तुम्ही संपर्क करून माहिती घेऊ शकता. आणि आपला व्हिडिओ कसो होतो तुम्ही कमेंटमध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमका पोहोचेल. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.